shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज सव्वीस ऑगस्ट श्रावणातील चौथा somvar आणि या दिवशी आलेले आहेत shreekrushnajanmashtmi. भगवान श्रीकृष्णांचा जन्म श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला झाला. या दिवशी त्यांचा जन्मदिवस जगभरात अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. भगवान श्रीकृष्ण रोहिणी नक्षत्रात जन्माला आले होते. जन्माष्टमी हा सण अत्यंत शुभ मानला जातो. आपल्या हिंदू धर्मात या दिवसाला विशेष महत्त्व आहे. दरवर्षी shreekrushnajanmashtmi मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. त्याचबरोबर या दिवशी व्रत करून श्रीकृष्णांची विधिवत पूजा केली जाते. असं म्हटलं जातं की जो व्यक्ती श्रीकृष्ण जन्माष्टमीचं व्रत करून श्रीकृष्णांची पूजा करतो त्या व्यक्तीच्या सर्व अपूर्ण इच्छा या पूर्ण होतात. यासोबतच त्याच्या जीवनामध्ये शुभ योग जे आहे तर ते सुद्धा जुळून येतात. जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होतात. काही केलेले वाईट कर्म असेल, पाप असेल तर त्यातून मुक्तता होते. त्याचबरोबर अकाली मृत्यूची भीतीसुद्धा टळते. म्हणून या व्रताला अतिशय महत्त्व दिलं जातं. आपल्या vastushasra मध्ये या दिवशी व्रतासोबतच आणि श्रीकृष्णांच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे प्रभावी उपायसुद्धा करण्यासाठी सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला आज श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी संध्याकाळी दिव्याखाली अशी एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने आयुष्यात सोन्यासारखे दिवस येतील. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. साक्षात श्रीकृष्ण हे प्रसन्न होतील. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज श्रावण महिन्यातील चौथा somvar आहेत आणि या चौथ्या सोमवारी shreekrushnajanmashtmi आलेली आहे. यामुळे या दिवसाचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. या दिवशी गजकेसरी योगासोबतच अनेक शुभ योग जे आहेत तर ते सुद्धा जुळून आलेले आहेत आणि हे योग अतिशय शुभ आणि प्रभावी मानले जातात. आणि या योगामध्ये जर आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचं फळ जे आहे तर ते आपल्याला निश्चितच प्राप्त होत असतं.
आणि म्हणूनच आज आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. आता हा उपाय कधी करायचा आहे तर सायंकाळी जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावतो, देवांची पूजा करतो, तर त्याचवेळी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. असं म्हणतात की आपल्या घरामध्ये सायंकाळी सहा ते नऊ हा जो टाईम असतो या वेळेमध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, लक्ष्मीचं आगमन होत असतं. या वेळेला तिन्ही सांजेची वेळ म्हणतात. तर याच वेळी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. पाच वाजल्यापासून ते तुम्ही रात्री नऊ वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तर तो कधीही करू शकता. हा उपाय आपल्याला का करायचा आहे? हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहावी. घरामध्ये कधीही आर्थिक समस्या म्हणजे पैशांच्या अडचणी या येऊ नये. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये भरपूर पैसा येतो, परंतु आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये टिकत नाही. आलेला पैसा हा कोणत्या आणि कोणत्या कारणातून आपल्या घरातून निघून जातो. म्हणून लक्ष्मी प्राप्ती आणि धनप्राप्तीसाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. आज श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे आणि या दिवशी हा उपाय करायला अतिशय महत्त्व दिलं जातं. तसेच जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्हाला पूर्ण करायची असेल तर त्या इच्छापूर्तीसाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. हा उपाय केल्याने आपल्या कुटुंबातील अनेक अडचणी, संकट, दुःख, कष्ट हे नष्ट होतात. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्ण तत्व हे नेहमीपेक्षा एक हजार पटीने पृथ्वीवरती जागृत असते आणि म्हणून आपण या दिवशी जे काही उपाय करतो त्या उपायांचं फळ हे सर्वांनाच प्राप्त होत असतं. आता हा उपाय आपल्याला आपल्या देवघरामध्ये करायचा आहे. यामुळे देवघरामध्ये सर्वप्रथम एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. जो दिवा आपण नेहमी आपल्या देवघरामध्ये लावतो तर तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला लावून घ्यायची आहेत आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. दिवा हा तुम्ही कणकेचा घेऊ शकतात, मातीची पंती जी असते ती घेऊ शकतात, स्टीलचा दिवा घेऊ शकतात, तांब्याचा घेऊ शकतात, पितळेचा घेऊ शकतात किंवा तुम्ही चांदीचा दिवा घेतला तरीही चालेल. कुठल्याही धातूचा तुम्ही हा जो दिवा आहे तर हा घेऊ शकता. फक्त दिवा घेताना चांगला घ्या, कुठेही चिमटलेला, फुटलेला, खराब झालेला असा दिवा घेऊ नका, कारण त्याचं फळसुद्धा आपल्याला तसंच मिळत असतं. आपल्या vastushasra मध्ये सांगितलं जातं की जेव्हा आपण पूजेला ज्या काही वस्तू वापरतो तर त्या चांगल्या असायला हव्या, म्हणून आपल्याला दिवासुद्धा चांगला घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. दुहेरी कापसाची वात म्हणजे दोन वातींची एक वात एकत्र करून आपल्याला लावायची आहेत. जीवाशिवाचं प्रतीक या वातींना म्हणतात. तर अशा दोन वाती आपल्याला या दिव्यामध्ये लावायच्या आहेत आणि शुद्ध गाईचं तूप तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायचं आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुमच्याकडे जे तूप आहे ते तुम्ही घालायचं आहे आणि त्यावरून चिमूटभर हळद तुम्हाला टाकायची आहे. जर तूपच नसेल तर तुम्ही तेलसुद्धा या दिव्यामध्ये घालू शकता. यानंतर ना हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपल्याला चंदन असेल किंवा अष्टगंध असेल तर त्याने त्या प्लेटमध्ये एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकने मधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन या आवर्जून द्यायच्या आहेत. या स्वस्तिकच्या मर्यादा असतात. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि म्हणून स्वस्तिक हे आपल्याला व्यवस्थित काढायचं आहे तरच त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. आणि यानंतर या स्वस्तिकवरती आपल्याला एक मूठभर जव टाकायचे आहेत. आज बघा शिवशंकरांना शिवामूठ म्हणून आपण जव अर्पण करणार आहेत. जव ही अर्पण केल्याने जीवनात सुख, शांती, समृद्धी येत असते. विवाहिक जीवनामध्ये काही अडचणी असेल तर त्या देखील दूर होतात. घरात काही क्लेश असेल तर त्या क्लेशापासून सुद्धा मुक्तता होते आणि इच्छित मनोकामना पूर्ण होते. म्हणून या दिवशी जव शिवामूठ जी आहे तर ती अर्पण केली जाते. म्हणून आपल्याला या प्लेटमध्ये एक मूठभर जव घ्यायचे आहेत. आता जव म्हटल्यानंतर ना बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की जव म्हणजे नक्की काय, तर ते जवस घेत असतात. जवस ही आपण चटणीसाठी सुद्धा वापरत असतो, परंतु ती जवस आहे, आपल्याला जव घ्यायची आहेत. जव ही गव्हासारखी असते. ज्या प्रकारे गव्हाचे सातू असतात तर ते सोलल्यानंतर ना त्यामध्ये गहू निघतो, अगदी त्याच प्रकारे ही जव असते. ही जव तुम्हाला कुठेही जिथे पूजेचं साहित्य मिळतं तर तिथे तुम्हाला ही जव भेटून जाईल. चुकूनही तुम्ही जव म्हणून जवस शिवलिंगावरती अर्पण करू नका, याचं तुम्हाला कुठलंही फळ प्राप्त होणार नाही. म्हणून आपल्याला जवच शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. जव कशी असते हे तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवलेलं आहे, तर याला जव म्हणतात. तर हीच जी जव आहे तर ती आपल्याला घ्यायची आहेत आणि आज शिवलिंगावरती शिवामूठ म्हणून सुद्धा हीच जव अर्पण करायची आहेत. आणि या प्लेटमध्ये सुद्धा आपल्याला त्या स्वस्तिकवरती मूठभर हीच जव टाकायची आहेत. यानंतर काय करायचं आहे, एक तुळशीचं पान घ्यायचं आहे आणि ते पानसुद्धा या प्लेटमध्ये ज्यावरती आपण जव टाकले आहे तर त्या जववरून तुम्हाला हे जे पान आहे तर हे ठेवायचं आहे. आणि यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून त्या प्लेटमध्ये वरून तुळशीपत्रावरती ठेवायचा आहे. यानंतर ना या दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत, धूप दीपाने ओवाळून घ्यायचं आहे. आणि हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्येच जिथे महादेवांचं शिवलिंग असेल, बाळकृष्णांची मूर्ती असेल तर त्यासमोर हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. आणि दोन्ही हात जोडून भगवान महादेवांचं नामस्मरण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला श्रीकृष्णांचं सुद्धा नामस्मरण करायचं आहे आणि त्यांना प्रार्थना करायची आहेत की घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदू दे, घरात कधीही धनधान्याची कमतरता भासू नये. आर्थिक समस्या नष्ट होण्यासाठी, तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत.
आणि यानंतर तुम्हाला ओम हरिहराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. ओम हरिहराय नमः म्हणजे हरी आणि हर म्हणजे महादेव आणि भगवान श्रीकृष्ण यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी हा अतिशय प्रभावी मंत्र आहे. तर या मंत्राचं पठण करायचं आहे आणि आपल्याला दोन्ही हात जोडून नमस्कार करायचा आहे. तर असा हा अत्यंत छोटासा प्रभावी उपाय आपल्या घरामध्ये आज नक्की करायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे जव, तुळशीचं पान हे सर्व काही निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. दिवा हा स्वच्छ करून तुम्ही वापरायला घेऊ शकता. तसेच जीवनामध्ये सतत दुःख असेल, खिस्सा हा नेहमी रिकामा राहत असेल तर आजच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, सायंकाळी तुळशीला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि या प्रदक्षिणा तुम्हाला करत असताना ओम वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आणि तुळशीला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. असं केल्याने जीवनातील सर्व दुःख हे नष्ट होतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.